नमस्कार मंडळी, तर मी अजय भायजे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आता दुपारचे वाजलेत काहीतरी I think 11:30 झालेत आणि मी काल कोकणात आलो, तर आज घरी होतो, तर जरा असे जवळपास कुठे आंबे कुठेच नाही आहेत कोकणामध्ये, आपल्या आपल्या घरात आसपास कुठेच नाही. तिकडे सगळं जंगल आहे बघा वरती, पण इकडे कुठेच आंबे नाही आहेत. तर आज थोडं आतमध्ये एकदम मोठ्या जंगलामध्ये जातो आहे, आंबे वगैरे बघायला कुठे आहेत का. तर सगळे काकी वगैरे पुढे गेलेत, आम्ही पण चाललो आहे. इकडे छोटा भाऊ पण आहे सोबत, तर आम्ही पण चाललो आहे. आज बघूया काय भेटतं काय जंगलामध्ये, करवंद वगैरे भेटतील, आंबे भेटतील, काजू वगैरे काय असेल तर तिकडे बघूया. आणि आता जास्ती करून सीझन चालला आहे याचा आपला आंबे आणि जांभळं आणि करवंद. काजूचा सीझन गेला, काजूचा सीझन पहिला होता, ज्यावेळी मी हनुमान जयंतीला गावी आलो त्यावेळी काजूचा सीझन होता. आता जास्ती सीझन आहे आंब्यांचा. तर बघूया, सगळे पिशवी पिशवी घेऊन गेलेत पुढे, ते तिघंजण गेलेत, एक दोन काकी गेलेत आणि छोटी बहीण गेले, ते तिघंजण पुढे गेलेत. आता आम्ही दोघंजण मागून चाललो आहे, इथेच पुढे गेले असेल थोडे. चला जाऊया आता, पटापट पटापट जाऊया. तर मित्रांनो, आम्ही आता जंगलामध्ये आलोय थोडंफार. हे बघा इकडे करवंद बघा कशी आहेत, काळी झालीत एकदम. हे बघा काळी करवंद झालीत एकदम, कोकणची काळी मैना बोलतात तिला. गोड आहे. बघूया, सगळीकडे जंगलच जंगल आहे आजूबाजूला. हे बघा पूर्ण सह्याद्री. हे लोक पुढे चालतायत आंब्याच्या शोधात, आंब्याच्या शोधात चालले सगळेजण. तर या आमच्या कोकणात कधी पण या मित्रांनो, जंगलामध्ये फिरण्याचा आनंद थोडा वेगळा असतो, पण आता इकडे आमच्या कोकणात आहे ना जरा जंगली प्राण्यांची पण वस्ती थोडी वाढत निघाली आहे, कारण झाडं पण जास्त वाढले, थोडी जंगलं पण वाढलेत, रान वाढले भरपूर, तर त्याच्यामुळं जंगली प्राण्यांची पण वस्ती वाढली. म्हणजे रानरेडा वगैरे आमच्याकडे आता पहिलं काहीच नव्हतं, आत्ता आत्ता सगळ्यांची वाढवत निघाले. पिंटू पण आला आहे. ऊन भरपूर लागतंय, त्याच्यामुळं उन्हावरती सगळ्यांनी टोपी, मी तर टोपी घेतली, यांनी पण टोपी घेतला नाही, दोघं तिघींनी फडके बांधलेत, ऊन लागते त्यांना वरती लय.
आम्ही तरी काय करणार उन्हाला, आम्ही काय करणार?
यावर्षी आंब्याचं सीझन थोडं कमी आलं आमच्याकडे. आमच्याकडे म्हणजे आंबे म्हणजे सीझन कमी म्हणजे आंबेच नाही आहेत, आंबेच नाही. बघा पूर्ण आंब्याची झाडं भरपूर आहेत, पण आंबे कुठेच आंबे नाहीत.
कोणी एक.
मेंढरा निघालेली आहे.
तर मंडळी हे बघा, आम्ही आलो आता जंगलात आलो, रानात आलेलो आहे आम्ही आंब्याला.
बारक्या हे आंबा दिसतोय काय?
आंबं कुठं दिसत नाहीत, भरपूर आंब्याची झाडं आहेत, भरपूर आंब्याची झाडं आहेत, पण आंबं काहीच दिसत नाहीत. तर खाली तुम्ही म्हणत असाल कालं कालं काय झाले जमीन, तर वनवा गेलाय. इकडं पहिलं पूर्ण रान होतं, खाली गवत बिवत भरपूर होतं, पण कोणतरी वनवा लावला नाही म्हणून वनवा गेलाय, तर पूर्ण सगळं जळून गेलंय बघा. आंबे कुठंच दिसत नाहीत. आंब्यासाठी आलोय खरं. पिशव्या बघा किती पिशव्या आणल्यात किती, हां 2-3 पिशव्या आणलेल्या आहेत, पण आंबे कुठंच नाहीत.
दोन पिशव्या.
आता जाऊया वरती, वरून तिकडून दुसऱ्या ठिकाणी, भरपूर ठिकाणी फिरायचं आपल्याला, सगळ्या ठिकाणी चेक करायचं आंबे लागलेत का. मीच पुढं आहे, बाकीचे मागे. आता मी वाट काढायला लागलोय. एकदा जंगलामध्ये घुसलो की माहिती पडलं की विषय संपला, कारण लहानपणी आम्ही इकडे फिरलेलो होतो, त्याच्यामुळे थोडीफार वाटेची माहिती आहे, वाटा माहिती आहेत. गावच्या जुन्या आठवणी आता निर्माण झाल्यात परत, छान वाटतंय. तर आता आम्ही परत या जंगलामध्ये चाललो आता वरती, इथून वाट आहे. इथे पण 2-3 आंबे झाडात बघूया आता वरती आंबे काय भेटतात काय.
कोकण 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 कोकण
हा हा सुंदर वातावरण इथं, मस्त गारगार वाटतं इथं,
गार आहे. स्वच्छ आहे हा नाही
एकदम मस्त गार गार. हे बघा एकदम कसा वनवा वगैरे गेलाय ना पूर्ण खाली, मस्त शांतता आहे, गारवा आहे.
साफ केलं इकडं.
कारण काल पाऊस पण पडला त्याच्यामुळं थोडा माती पण थोडी थंड आहे आणि सुंदर असा गारवा आला या ठिकाणी. सगळे आंबे झाडात बघा वरती, पण आंबेच नाहीत. जाम लागली होती मग. हे बघा मंडळी करवंद केवढी आहेत.
आता ती हा ते आता
चला.
ती अशी तोंड टाकलेली असतात.
गुड आहेत, हे मस्त आहेत.
मी सांगतो मम्मी, हा बघ केवढा येतोय करायला बघ.
हे बघा
ए परवा बाबू इकडे नाही गेली.
आता करवंद पिकाचा भर आला मस्त.
आम्हाला दिसलं तर आम्ही पळत येलो.
हे बघा इकडे हिरवे आहेत.
इथं खायचं राहतं का
हे जाना नहीं.
चला चला.
आपल्या? ऊन भेटत, चला बरोबर. जास्त ऊन वाढायच्या आधी सगळीकडे फिरून घरी जायचं आपल्याला. हा इथूनच. अरे वाटा सगळ्या माहिती आहे मला आता बरोबर.
हो का?
पहिला फिरलेलं आहे सगळं पिंटू. मग पहिला गावी होतं तर सगळं फिरलेलो आहे.
तुला मी दुनिया सगळी फिरून गेलो इथनं.
मग दुनिया पुरी
आता कुठून समजलं
पाचकल टेंबीपासून सगळं फिरलेलो आहे.
काय वा?
ये.
आम्ही पालखी आमच्या त्या वाटेला आलेला आहे.
हा चला वर
थांबव रे जरा.
पाचकल टेंबी जाऊया वरती.
चल पिंटू.
आता झाला, आता झाला वाटते.
आता जायचं वरती या डोंगरात. तर मंडळी ही पिशव्या बघा किती घेतला नाहीत. पिंटू पिशव्या दाखव. ह्या बघा, ह्या बघा किती पिशव्या आहेत बघा, ह्या बघा. पण एक आंबा अजून भेटलाय नाही. नुसती करवंद करदा खाऊन नुसती पोट भरतायत. आलेल्या आंब्याला आणि खातात करदा. हा
काय भानगड काय आहे?
काय भानगड काय आहे काय जो तुम्ही पण ना. आणि काय समजली? हा
काय समजलं आम्हाला आंबा पाहिजे.
आमचा कोकण ना, कोकण असाच आहे.
या कोकणात येऊन बघा.
कोकणात येऊन बघा, हा स्वर्गात आल्यासारखं वाटत स्वर्गात. कोकणात सर्वच आहे, सर्व आहे, काय नाही असं नाही, सगळं आहे. आंब्या फणसाच्या मोठ्या मोठ्या बागा आहेत, नारली पोपलीच्या बागा आहेत, जुळजुळ खळखळ वाहणाऱ्या नद्या आहेत, समुंदर आहे, बीच आहेत.
तुमचं कोकण म्हणजे स्वर्ग आहे, स्वर्ग.
पाणी हा बघ, हा पाणी आणलेलं आहे.
आणि पाणी आणलं आम्ही, एकदम थंड पाण्याची बॉटल घेऊन आलो घरून.
जुनी आठवण.
फ्रीजमधले पाणी होतं, त्याला मस्त फडका लावला आहे, पाणी वाला फडका करून बाटलीला, जेणेकरून पाणी एकदम थंडच राहावं.
कुठं कुठं गरम झालं.
या जुन्या ट्रेक आहेत.
चल वाट सरळ आहे.
तर मंडळी ज्या ठिकाणी आमचे म्हणजे आमच्या कोकणात आमच्या घरी जी ज्या ठिकाणी अशी म्हणजे शेतीला पाणी पुरवठा होत नाही, तर त्या ठिकाणी आम्ही ह्या बघा हे अशातर्फे पाणी नेतो. वरती मोठा तिकडे असा मोठा एक पर्याय आहे, मोठा वाल आहे एक, त्याच्यातनं पाणी येतं. तिथनं एका साईडनं थोडंसं पाणी साईड करून अशी एक पनली काढली, हरला तयार केला आहे. हा बघा इथून तो जातो आमच्या तिकडे खाली घराकडे. याच्यातून पाणी थोडं शेताकडे पाणी नेलं जातं, जेणेकरून शेताला पाणी पुरवठा व्हावा.
तर मित्रांनो वाट काय दिसत नाही, पहिली वाट मस्त होती इकडून. हे बघा, पहिली चांगली वाट होती इकडनं, पण आता इकडे कोण राहत नाही गावाला जास्त, इकडे कोण साफसफाई कोण ठेवत नाही, त्याच्यामुळं जंगलं वाढलेत. नाही तर पहिलं एकदम मस्त साफसफाई होती एकदम.
मारक्या पुढे तर
इकडे आंबा नाही, तिकडे नाही पुढे. इथनं वरती गेलास ना की तिथं खाली कोकणी थोडं खाली व्हायला पाहिजे.
ते बाकी पुढं
सगळ्या वाटा माहिती आहेत मला,
मग हो ना पुढं
चल ना, आम्हाला आता चालवत नाही आम्हाला.
होतो ना.
हो पुढं आम्ही आता हजून चल
दुखायला लागले. मावा
बाकीला बाकीला आंब
म्हणजे बाटल्या भरलेलं, म्हणजे बाटल्या खावा.
आंब भरले दरवाजा सारख्या.
आंबा भरला आले असते का इकडे?
चल, कोणाला तीन चार गावले ते घेऊन चल.
हा रानकोंबड्या गेल्या बघ त्या बघ. मंडळीनं पूर्ण जंगल आहे इकडं, पूर्ण रान आहे, सर्वीकडे रान आहे, कोणच आलं नव्हतं असं वाटतंय मला इकडं.
आंबेच्या नो काय समज देऊ.
हा चल बघता बाय.
वास आला इथं कुठेतरी.
तर
चलता
मंडळी आपल्या कोकणात आहे ना, असा ह्या जंगलामध्ये रानामध्ये आहे ना, फक्त आहे ना कोकणी माणसं फिरू शकतो,
बिना चप्पलचा अनुमानी.
बाकी त्यांची कामं नाहीत. कारण इकडे फिरणं म्हणजे थोडं सर्व गोष्टी बघाव्या लागतात, पायाखाली बघावं लागतं, वरती बघावं लागतं, आजूबाजूला बघूया. आता इथं रान आणि यांना मजाक सुटला आहे, गाणी सुटलीत, गाणी बोलतायत.
वरदान भाग्याचा भुकला.
हा चू
हा करदा करवंदा ए करवंदा
हा करवंद बघू ना थोडा.
थांब ना, सावकाश खा ना जरा.
एक नंबर आहेत,
ओ वा वा गोड आहे.
गोड.
आपण खाते मग.
हा या बघून ठेव, मस्त करवंद आहेत.
पोटात हुंडक येईल.
जास्त कर याची पण लिमिट आहे, जास्त पण करवंद खायची नसतात, एक लिमिट पुरतीच खायची असतात, म्हणजे परत पोटात दुखू लागतं, याची काळजी घ्या सगळी. तर मंडळी आमच्या वाडीतून गावच्या मंदिराकडे जायची जी जुनी एकदम वाट आहे, जुनी वाट होती, त्या वाटेवर आता आम्ही येऊन पोचलोय. हे बघा ही आहे, इकडे खाली आमची घर आहेत, आमची वाडी आहे. इकडून गावच्या मंदिराकडे जायची वाट आहे, जुनी वाट आहे, त्या वाटेवरती आम्ही येऊन थांबलोय. आता जाम थांबलोय आहे जंगलात रानातून.
आता गार वाटतं इकडे.
तर मंडळी जाम फिरून आलो आम्ही तिकडे मित्रांनो, पूर्ण सगळा एरिया, पूर्ण सगळा वरचा डोंगर सगळा फिरून आलो, आंबेच नाही कुठंच. इकडे घर आहेत आपले आता, इथे आमचं घर आहे, इथे दुसऱ्या भावांची सगळी घर आहे तिकडे. तर आता घरी जायचं आहे आपल्याला.
पडला.
बघा मंडळी कसा आंबा आहे, एकदम पिक्का पिक्का आहे बघा, आताच पाडला मस्त. मंडळी हा पण एक आंबा लागलाय, पण एवढा पिकायचा मोसम झाला नाही आहे, पिकायचं एवढं सीझन आलं नाही आहे. हॅलो हा, तर मंडळी बघा हे कालं जमीन करून ठेवले कशासाठी म्हणजे त्याच्यावर भाजावल केली आहे, आता त्याच्यावरती पेरणी तयार होईल. आता पेरणी करायची, पाऊस थोडा सुरुवात झाली की शेतीची भाजावल वगैरे करून ठेवली आहे बघ इकडं. तर आता आम्ही आलो आमच्या घरी. तर मंडळी आता आम्ही आमच्या घरी आलेलो आहे. तर मंडळी आम्ही आता आमच्या घरी आलेलो आहे. घरी आलो आत्ताच फिरून, कुठेच आंबे काय भेटले नाही, कामं झालो आहे. आणि जाऊन दे आंबे नाही तर नाही, पण एक जंगलामध्ये त्या निमित्तानं थोडंसं फिरलो जंगलामध्ये, थोडंसं अजून माहिती भेटली कुठे काय जंगल वाढलं आहे, किती रान वाढलं आहे, काय कसं काय परिस्थिती काय सध्या चालू आहे, ते तर थोडीफार माहिती भेटली. तर जंगलातला हा अनुभव तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. आणि जर काही असेल तर मला कमेंट्स करून नक्की सांगा, आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचू. आणि भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. भेटू पुढच्या व्हिडिओत. Bye bye.